व्हॅलेंटाईन डे निमित्त 14 फेब्रुवारी 2026 रोजी नाशिक शहरात स्वच्छतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा अनोखा संदेश देत नाशिक प्लॉगर्स या स्वयंसेवी संस्थेनं प्लॉगेंटाईन या विशेष मोहिमेचं आयोजन केले. प्रेमाचा उत्सव केवळ व्यक्तीपुरता मर्यादित न ठेवता पर्यावरण प्रेमातून साजरा करण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. सकाळी सुमारे 7:30 ते 9:30 या वेळेत पांडवलेणी परिसरात राबवण्यात आलेल्या या स्वच्छता मोहिमेत मोठ्या संख्येनं स्वयंसेवक सहभागी झाले. ऐतिहासिक व पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या या ठिकाणी प्लॉगिंग करताना प्लास्टिक, काच, कागद आदी विविध प्रकारचा सुमारे 700 किलो कचरा गोळा करण्यात आला. या उपक्रमामुळे परिसर अधिक स्वच्छ आणि सुस्थितीत दिसू लागला. या मोहिमेत सेंट लॉरेन्स हायस्कूल, मोतीवाला महाविद्यालय, पोलीस मित्र, स्टुडंट पोलीस कॅडेट, रेडिओ कर्मवीर तसेच KBTCOE यांच्या विद्यार्थ्यांनी व प्रतिनिधींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. युवक युवतींनी पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी स्वीकारत स्वच्छतेचा प्रभावी संदेश दिला. नाशिक प्लॉगर्सचे संस्थापक तेजस तलवारे तसेच प्रणव बागुल आणि अथर्व कोठावदे यांच्या सुयोग्य नियोजन, समन्वय आणि प्रेरणेमुळे ही प्लॉगेंटाईन मोहीम यशस्वी पार पडली. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं पर्यावरण प्रेमाची कास धरत समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला. नागरिकांकडून या अभिनव संकल्पनेचं कौतुक होत असून भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केलाय. प्लॉगेंटाईन उपक्रमाचा समारोप सामाजिक बांधिलकी जपत करण्यात आला. 15 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रात नाशिक प्लॉगर्सतर्फे पडसाद शाळा इथं तब्बल 400 किलो अन्नधान्य वाटप करण्यात आले. व्हॅलेंटाईन डे निमित्त सुरू करण्यात आलेल्या या विशेष मोहिमेअंतर्गत पर्यावरण संवर्धनाबरोबरच सामाजिक उत्तरदायित्वही जपलं गेलं. 14 फेब्रुवारी रोजी पांडवलेणी इथं स्वच्छता मोहिमेद्वारे सुमारे 700 किलो कचरा संकलित करण्यात आला होता, तर दुसऱ्या दिवशी अन्नधान्य वाटप करून सामाजिक संवेदनशीलतेची जाणीव अधोरेखित करण्यात आली. अशा प्रकारे पर्यावरण प्रेम आणि मानवतावादी दृष्टिकोन यांची सांगड घालत यंदाच्या प्लॉगेंटाईन मोहिमेचा समारोप अर्थपूर्ण पद्धतीनं झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.